पुण्यामध्ये नवले हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. त्यांचं वेतन थकलंय आणि त्या संदर्भात त्यांनी हा संप पुकारलाय. गेल्या नऊ महिन्यांपासून नवले हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांचं वेतन अडकून आहे. डॉक्टर वगळता रुग्णालयातल्या सगळ्या कर्मचारी कर्मचाऱ्यांनी आजपासून संप पुकारलेला आहे. जोपर्यंत पगार होत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवणार असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिलाय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. बालाजी, नवले हॉस्पिटलमधले हे जे कर्मचारी आहेत ते आता संप करतायत असं समजतंय, रुग्णसेवेवर याचा नेमका काय परिणाम झालाय?
नक्की आज सकाळी अचानक या कर्मचाऱ्याने संप पुकारला आणि सगळे वार्ड सोडून जे आहेत ते कर्मचारी नवले हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन करत आहेत.
हम्म.
गेल्या नऊ महिन्यापासून त्यांचं वेतन त्यांना मिळालं नाही, त्यामुळे रुग्णसेवेवर सुद्धा परिणाम झालेला आहे.
हम्म.
प्रशासनाकडून, नवले हॉस्पिटलकडून कर्मचाऱ्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र डॉक्टर वगळता सगळेच कर्मचारी जे आहेत ते बाहेर आल्याने वार्डामध्ये आता रुग्णांची सेवा करण्यास सुद्धा कर्मचारी नसल्याने रुग्णसेवेवर आज तरी परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म.
यातून आता प्रशासन कशा पद्धतीने तोडगा काढते हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म.
मात्र अचानक हे सगळे कर्मचारी निघून आल्याने रुग्णसेवेवर जो परिणाम झालाय तो कसा कव्हर करता येईल याचाही प्रयत्न आता प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेला आहे. आणि नऊ महिन्यापासूनचं वेतन दिल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीत आम्ही कामावर येणार नसल्याचं त्या सगळ्या कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे. ते त्यांच्या भूमिकेवर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी बालाजी.